येवदा कार्यालय मार्फत ग्रामपंचायत एरंडगाव येथे खरीप पूर्ण बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम अंतर्गत घरगुती सोयाबीन, मूग, उडीद बियाण्यांचे वापरण्याबाबत व घरगुती बियाण्यांची उगवण शक्ती तपासून बियाण्याला रासायनिक व जैविक बीज प्रक्रिया करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. जमिनीची आरोग्य पत्रिकानुसार 10% रासायनिक खतांचा बचत करण्यासाठी संतुलित खतांच्या मात्रा पिकांना देण्याबाबत पीकनिहाय माहिती देण्यात आली. सरळ खते वापरण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. उपस्थित शेतकरी यांना निंबोळी अर्क, दशपर्णी व शेणखत कंपोस्ट करूनच शेतात वापरण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावर्षी पेरणी करताना पट्टा पेर पद्धत, वरंबा पद्धतीने पेरणी, उताराला आडवी पेरणी करण्याबाबतचे महत्त्व पटवून त्या पद्धतीने पेरणी करण्याचे आवाहन करण्यात आले. यावर्षी एका गावात किमान 25 शेतकरी गट स्थापन करून बियाणे प्रात्यक्षिकसाठी महाडीबीटीवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे, तसेच ट्रॅक्टर चालित यंत्रासाठी मोठ्या प्रमाणात अर्ज करण्यासाठी आवाहन करण्यात आले. लघु उद्योगसाठी PMFME अंतर्गत वैयक्तिक व गटाने अर्ज करावे यासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावर्षी प्रत्येक शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा काढता येणार असून प्रत्येक शेतकऱ्यांना ई पीक पद्धतीने पिकाची नोंदणी करून सर्व क्षेत्राचे पीक विमा काढून लाभ घेऊन संधीचे सोने करण्याबाबत शेतकरी यांना आवाहन करण्यात आले. यावर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी असल्यामुळे पिकांचे नियोजन करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. मूग पिकामध्ये येणारा विषाणूजन्य लीप क्लिनिकल या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी बीज प्रक्रियेसाठी एमिडाक्लोफाईड 70% प्रति किलो बियाण्यास लावावे व त्यानंतर जैविक बुरशीनाशक ट्रिकोंड्रा 5 ml व जैविक कॉन्सर्शिया 25 ml प्रति किलो बियाण्यास लावून पेरणी करावी याबाबत मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. सदर खरीप पूर्व सभा घेण्यासाठी मंडळ कृषी अधिकारी राठोड, कृषी पर्यवेक्षक मनोज कुवावत, कृषी सहाय्यक वासुदेव समोसायन, राहुल काशीकर भोई, ग्रामसेवक चेतन तळोकार, अशोक मोहरकार, राजेश बेलोरकर, डवरे मॅडम तसेच गावातील शेतकरी अमोल पुरी, अनिल पुरी, सचिन डांबरे, प्रदीप पुरी, संदीप भागवत, भास्कर उमाळे, मुकिंदा भारती व सरपंच राहुल वानखडेसह अनेक शेतकरी उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.